Mee Maharashtra चॅनलच्या आमचा गणपती विशेष कार्यक्रमात नवजीवन इंग्लिश स्कूलचा सहभाग. मी महाराष्ट्र चॅनलच्या वतीनं सार्वजनिक गणेश मंडळांसाठी आमचा गणपती हा विशेष कार्यक्रम सुरू आहे. या कार्यक्रमाअंतर्गत मी महाराष्ट्र चॅनलतर्फे गणेश मंडळ पदाधिकारींशी संवाद साधून मंडळाच्या उपक्रमांसंदर्भात माहिती जाणून घेण्यात येते. चर्चा आणि प्रश्नोत्तरांच्या माध्यमातून मंडळाचा इतिहास आणि वाटचाल यावर प्रामुख्याने भर देण्यात येतो. मंडळातर्फे राबविल्या जात असलेल्या समाजहिताच्या उपक्रमांबद्दलचा प्रतिसाद आणि नवनवीन संकल्पना हे देखील जाणून घेण्यात येते. मी महाराष्ट्र चॅनलचे मुख्य संपादक व संचालक चंद्रशेखर पाटील हे गणेश मंडळांशी संवाद साधतात. आमच्या आजचा गणपती या कार्यक्रमात पाहूया धुळे शहरातील साक्री रोडवरील नवजीवन इंग्लिश स्कूलच्या वतीनं साजरा केला जात असलेल्या Ganeshotsav आचा सहभाग. या कार्यक्रमात सहभागी झाले आहेत नवजीवन इंग्लिश स्कूलचे चेअरमन, भारतीय जनता पार्टी व्यापारी आघाडीचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष तथा माजी नगरसेवक हर्षकुमार रेलन, सेक्रेटरी विजय लुल्ला, संस्थेचे आजी माजी ज्येष्ठ पदाधिकारी, मुख्याध्यापक आणि शिक्षक शिक्षिका. माजी नगरसेवक हर्षकुमार रेलन हे गेल्या अनेक वर्षांपासून राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, उद्योग, व्यवसाय इत्यादी क्षेत्रात सक्रिय आहेत. आपल्या नगरसेवक पदाच्या कारकिर्दीत त्यांनी प्रभागात अनेक दर्जेदार विकासकामे केली आहेत. जनतेच्या समस्यांना प्राधान्य देऊन त्या सोडविणारा अभ्यासू आणि स्पष्टवक्ता लोकप्रतिनिधी म्हणून रेलन यांची ओळख आहे. भाजपा व्यापारी आघाडीच्या माध्यमातून व्यापाऱ्यांच्या अनेक प्रश्नांची सोडवणूक त्यांनी केली आहे. सिंधी समाजाच्या विविध लहान मोठ्या कार्यक्रमांच्या आयोजन नियोजनात त्यांचा प्रमुख सहभाग असतो. याशिवाय नवजीवन इंग्लिश स्कूलच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबरच देश, धर्म, संस्कृतीच्या उज्ज्वल परंपरांची ओळख करून त्यांना भविष्यात एक जबाबदार नागरिक घडविण्याच्या दृष्टीने संस्कारित करण्यावर हर्षकुमार रेलन यांचा विशेष भर असतो. त्यांच्या याबाबत स्कूलचे शिक्षक शिक्षिका यांना विशेष सूचना असतात. त्यांच्या काटेकोर अंमलबजावणीमुळे आज नवजीवन स्कूलचे विद्यार्थी यशस्वी शिक्षणाने परदेशातही स्थिरस्थावर झाले आहेत. स्कूलमध्ये सातत्याने नाविन्यपूर्ण बदल घडविण्याचा प्रयत्न रेलन यांचा असतो. स्कूलमध्ये साजरा होत असलेल्या Ganeshotsav आत विद्यार्थ्यांसह पालकांना देखील सामील करून घेण्यात येतं. यावर्षी स्कूलमध्ये Ganeshotsav आनिमित्त स्थापित केलेली गणेशमूर्ती ही शाडू मातीची असून ती विद्यार्थ्यांनी वर्कशॉपच्या माध्यमातून स्वतः साकारली आहे. एकंदरीतच नवजीवन स्कूल विद्यार्थ्यांच्या रूपात भविष्यातील एक चांगला माणूस घडविण्याचा प्रयत्न करते. हे सारं घडवून आणण्यात चेअरमन हर्षकुमार रेलन यांची भूमिका अत्यंत महत्त्वपूर्ण आहे.
ये आले भैया.
नमस्कार. आमच्याकडे वाढदिवस.
पाण्यामध्ये
सुखता दुःख हरता वार्ता विघ्ना.
त्या मुलांना सर्वांना झालं, मग मार काढ गेला.
पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती,
गर्दी करू नका, गर्दी करू नका.
लिंगण अनंत पूजन भावे ओवाळी मने रमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या धनं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा
थोडं आहे ना, शांत बसा सांगितलं. नमस्कार, मी चंद्रशेखर पाटील. मी महाराष्ट्रामध्ये आमचा गणपती या कार्यक्रमात मी आपलं स्वागत करतो. आपण सिंचन भवनच्या मागचा जो काही परिसर आहे त्या परिसरामध्ये नवजीवन विद्या मंदिर आहे, तिथे आपण आलो आहोत. आणि यांनी देखील इथं गणपतीची स्थापना केली आहे. दरवर्षी गणपती उत्सव ते मोठ्या थाटामध्ये साजरा करतात आणि विद्यार्थ्यांवरती देखील संस्कार व्हावे, विद्यार्थ्यांना आपली संस्कृती कळावी अशा प्रकारचा त्याच्या मागचा उद्देश आहे. आणि आज सकाळी जेव्हा मी इकडे आलो त्यावेळेला प्रार्थना सुरू होती, राष्ट्रगीत सुरू होतं आणि विद्यार्थ्यांनी देखील गणपतीची जी काही आरती आहे ती अतिशय सागर संगीत अशी म्हटलेली आहे. या संस्थेचे काही चेअरमन आहेत हर्ष रेलन, माजी नगराध्यक्ष देखील आहेत ते. आपण चर्चा करणार आहोत की नक्की हा गणपती उत्सव किंवा गणपती राया इथे आले, ते विराजमान झालेत संस्थेमध्ये, त्याची काय सेवा त्यांची चाललेली असते आणि कशा पद्धतीने ते या संपूर्ण विद्यार्थ्यांना या गणपती उत्सवाची माहिती करून देतात किंवा कशा पद्धतीने साजरे करतात ती चर्चा आपण करणार आहोत. हर्षजी नमस्कार.
नमस्कार,
तुमचं मी महाराष्ट्र चॅनलच्या आमचा गणपती या कार्यक्रमात मी स्वागत करतो सगळ्यांचं.
धन्यवाद.
गणपती आपण इथे विराजमान केलेले आहेत, काय उद्देश आहे? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मिशनरीच्या ज्या शाळा होत्या, ख्रिश्चन मिशनरीच्या शाळा, काही वर्षांपूर्वी त्या कुठल्याही प्रकारचा हिंदू सण साजरा करत नव्हत्या आणि आपली हिंदू संस्कृती मुलांपर्यंत पोहोचत नव्हती आणि ती पोहोचू दिली जात नव्हती. शाळेच्या माध्यमातून ते त्यांच्या धर्माचा प्रसार करत होते, ख्रिश्चन धर्माचा प्रसार करत होते आणि अशा प्रकारचा जो काही आरोप होता तो राजकीय पक्षाने त्यांच्यावरती केला होता. आणि मग नंतर काही लोक पुढे आले आणि या सगळ्या शाळांमध्ये बऱ्यापैकी फरक पडला आणि आता तर आपले जे काही हिंदू आहेत, हिंदूंनीच या शाळा सुरू केल्यामुळे हा प्रश्न आता मागे पडला आहे. वर्षभर जे काय आहे ख्रिश्चन मिशनरीजमध्ये त्यांच्या धर्मप्रसारासाठी जे काही कार्यक्रम होते ते कार्यक्रम केले जायचे, पण मात्र आता त्या विषयामध्ये बदल झाले. काय आपण सांगाल? मी जो आता प्रश्न तुम्हाला सांगितला आहे की ख्रिश्चन मिशनरीजमध्ये गणपती बाप्पाचा उत्सव होत नव्हता, दिवाळी साजरी केली जात नव्हती किंवा दहीहंडी साजरी केली जात नव्हती, जे आपण आता आपण पाहतो की सगळ्या शाळांमध्ये साजरी होते. काय आपण सांगाल, काय उद्देश होता शाळा चालू करण्यामागचा?
सर्वात प्रथम चंद्रशेखरजी आणि सचिन दादा, आपले माझ्या नवजीवन इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी महाराष्ट्र चॅनलच्या मार्फत आपण आमच्याकडे आले म्हणून मी आपले आभार प्रकट करतो. सर्वात अगोदर झालं असं होतं की 1980च्या सुमारास माझे वडील बी सिव्हिल इंजिनियर होते आणि त्यांना असं नेहमी वाटायचं की बुवा त्यावेळी फक्त एकच मिशनरी शाळाच होती, फक्त दुसऱ्या कुठल्या शाळा इंग्लिश माध्यमाच्या नव्हत्या. कनोसा कॉन्व्हेंट ही एकमेव शाळा होती. आणि त्यांचं आपण जसं सांगितलं की त्यांचं धर्मप्रसार म्हणजे ख्रिश्चॅनिटी जी आहे ना ते ते शिकवत जायचे.
बरोबर,
त्यांचेच सर्व सण, त्यांचे सर्व संस्कृती आपल्यापर्यंत बिंबवायचे. पण इंग्रजी माध्यमाला जर तुम्हाला जगाशी व्यवहार करायचा असेल, जगात कुठे जायचं असेल तर इंग्रजी मस्ट आहे.
जायचं
म्हणून आपल्याला इंग्रजी भाषाही सोडता येत नाही आणि आपल्याला धर्माचा पण आपल्याला आदर करायचा आहे. आपला धर्म आहे, आपल्या धर्माचा आपल्याला अभिमान आहे.
बरोबर बरोबर.
फक्त या एका हेतूनेच माझे वडील राधेश्यामजी रेलन बी सिव्हिल इंजिनियर होते. त्यांनी समाजातल्या जे सुशिक्षित उच्च शिक्षित लोक तेव्हाचे होते, आमचे डॉक्टर AD Bhagat होते, डॉक्टर एम भगत आपले पल्हाणी होते, डॉक्टर पंजाबी सर होते, NP Taneja होते, कॉन्ट्रॅक्टर माझे मामा आहेत ते. त्याच्यानंतर आमचे काका आहेत BG Relan sir होते. तर या सर्व उच्च शिक्षित मंडळींनी येऊन एक हिंदू सनातन धर्माची इंग्लिश मीडियम शाळा त्यांनी ओपन केली.
इंग्लिश मीडियम.
आणि त्यांच्या मनात एक उद्देश अजूनसुद्धा होता. तेव्हा आमच्याही समाजात असं फार काही श्रीमंती वगैरे नव्हती, म्हणून त्यांनी असं विचार केला की जर आपल्याला जगाशी आपल्या मुलांनी जर कुठे बाहेर जगात जायचं असेल तर आपल्याला जो गरीबातला गरीब आहे, आता श्रीमंत तर कुठे शिकून घेईल, तो SVK मध्ये चालला जाईल, तो कुठे Mumbai ला चालला जाईल, पुण्याला चालला जाईल, पण गरिबाने कुठे जायचं?
बरोबर बरोबर. Mumbai ला जाईल, पुण्याला जाईल. बरोबर
मग गरिबाच्या मुलांनी शिकायचं नाही का? म्हणून फक्त गरीब मुलांसाठी शाळा असावी म्हणून ती ही शाळा त्यांनी स्थापन केलेली आहे. आम्ही पण इथे AC लावू शकलो असतो, आम्ही पण घोडेस्वारी शिकलो असतो, आम्ही पण स्विमिंग पूल करून घेतलं असतं, पण आम्ही तसं न करता गरिबाच्या मुलाला उच्च शिक्षण देता यावं, त्याने जगाशी स्पर्धा करावी म्हणून आम्ही आजपर्यंत त्यांचे ते विचार आम्ही आज इथे जपलेले आहेत.
बरोबर बरोबर. आपण पाहतोय की खरोखरच इंग्लिश जी काही भाषा आहे त्या इंग्लिश भाषेला नाकारून किंवा झिडकारून चालणार नाही, अशा प्रकारचं एक मत इथं हर्षजींनी व्यक्त केलं आहे आणि ते अतिशय वस्तुस्थितीला धरून आहे. आपल्याला जर जगामध्ये जायचं असेल, जगामध्ये जर आपल्याला स्पर्धा करायची असेल तर आपल्याला इंग्लिश हे अनिवार्य आहे. आणि मग इंग्लिश जर अनिवार्य असेल तर मग त्याला काय केलं पाहिजे, तर त्याला कुठेतरी आपल्या हिंदुत्वाची जोड देखील दिली पाहिजे आणि ती जोड देऊन आपले जे काही विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी पुढे गेले पाहिजेत, त्यांनी जगाशी स्पर्धा केली पाहिजे, त्यांनी मोठ्या शहरात जाऊन आपलं करिअर घडवलं पाहिजे. अशा प्रकारची एक अतिशय चांगली प्रतिक्रिया आपल्याला मिळाली. आपण काय करता, आपलं नाव सांगा आणि काय उद्देश आहे गणपती उत्सवाच्या मागचा, काय उद्देश आहे?
मैं नवजीवन स्कूल सेक्रेटरी विजय लुल्ला। गणपति बिल्कुल सामाजिक साथ में रखने के लिए बना गया उत्सव है।
बना गया, सही है.
ये पुणे से शुरुआत हुआ ना इधर, पुणे से.
हाँ, लोकमान्य तिलक जी ने इसको शुरुआत की है.
ठीक है, चलो.
तर आपण पाहतो की सगळे शिक्षक आहेत, काही संस्थेचे पदाधिकारी आहेत, ते सगळे इथं जमलेले आहेत आणि आपल्याशी ते चर्चा करत आहेत. मॅडम, आपण सातत्याने विद्यार्थ्यांशी आपला संपर्क असतो, काय आपल्याला वाटतं या गणपती उत्सवामध्ये आपण जे काही हा गणपती बाप्पा इथे विराजमान केला आहे, विद्यार्थ्यांना काय आनंद असतो, काय भावना असतात विद्यार्थ्यांची?
आपल्या शाळेमध्ये जो गणपती उत्सव साजरा केला आहे, ते लोकमान्य टिळकांनी जे सुरू केलेलं उद्दिष्ट आहे ते आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि आमचे विद्यार्थी आणि शिक्षकांचा आणि सर्व पालकांचा याच्यात आम्ही समावेश करून घेत आहोत. पालकांमध्ये वर्गाप्रमाणे आम्ही समावेश करतो आणि प्रत्येक दिवशी प्रत्येक वर्गाचे पालक येऊन ते गणपतीच्या आरत्यांच्या हाताने होते. पण तिथेही आम्ही कुठेही वेळ न घालवता सकाळची जी प्रार्थना असते त्या प्रार्थनेमध्येच आम्ही आरती हा एक भाग त्याच्यामध्ये टाकलेला आहे.
वा वा,
आणि तेवढ्याच वेळामध्ये पहिल्या असेंब्लीच्या 15 मिनिटामध्येच आम्ही तो गणपतीचा आरतीही पूर्ण करतो आणि पालकांचा सहभागही आम्ही त्याच्यामध्ये मिळवतो आहे.
बरोबर बरोबर, क्या बात आहे.
आणि ह्या निमित्ताने आम्हाला सर्व समाजातल्या किंवा आमच्या पालक आहेत, विद्यार्थी आहेत, एक उत्साहाचं वातावरण इथे तयार झालेलं आहे.
आपण पाहतोय की इथं कुठल्याही प्रकारचं म्हणजे आपण जर हिंदू संस्कृती जपायची म्हणली तर मग नुसतं देवदेव करत बसण्यापेक्षा, त्याच्यामध्ये वेळ घालण्यापेक्षा जो शाळेचा वेळ आहे त्या शाळेच्या वेळामध्ये आम्ही आरती उरकतो आणि तिची काय आरती ती अतिशय सागर संगीत असते. मुलांना या आरती झाल्यानंतर प्रसाद देखील वाटण्यात येतो. आम्ही बघितलं आहे, आम्ही शूट देखील केले. आपण काय सांगाल, आपण आता आम्ही बघितलं विद्यार्थ्यांना आपण कंडक्ट करत होतात सगळं, विद्यार्थ्यांच्या काय भावना असतात, अशा प्रकारचे जे काही सण साजरे होतात त्यामुळे काय प्रतिक्रिया असतात विद्यार्थ्यांच्या असतात आणि पालकांच्या काय प्रतिक्रिया असतात?
सर्वप्रथम मी तुमचा धन्यवाद करतो आपण इथे आल्याबद्दल आणि त्याच्यानंतर आमच्या शाळेचे जे चेअरमॅन आहेत हर्षकुमार रेलन सर, आमचे प्रिन्सिपल व आमचे बॉडी मेंबर यांचा पण मी धन्यवाद करतो. मला अतिशय आनंद होतो आहे, कारण की आमचे जे बॉडी मेंबर आहे ते आमच्या टीचर्सला इतके सपोर्ट करतात. कुठलाही असा एकही सण जात नाही आमचा का जो करायचा नाही असं.
बरोबर,
तो इवन ईद म्हणावा, गणपती म्हणावा, त्याच्यानंतर इतर काही ख्रिश्चन वगैरे जे समाज, म्हणजे असं एकही आमचं
किंवा काही जयंती असतात, शिवजयंती आहे, बाबासाहेबांची जयंती असेल समजा, तर सगळं
टोटल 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 14 एप्रिल, शिवजयंती, आता दहीहंडी केली आम्ही.
दहीहंडी केली.
म्हणजे सर्वप्रथम म्हणजे आम्हाला सपोर्ट फार येतो आणि त्याच्यानंतर आमचा एकच भावना राहतं, युनिटी.
नाही,
सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे युनिटी, ती आमच्या स्कूलमध्ये दिसून येते, कारण की प्रत्येक समाजाचा व्यक्ती आमच्या स्कूलमध्ये शिकतो.
बरोबर,
आणि सरांनी जसं सांगितलं तसंच गरीबपासून तर श्रीमंतीपर्यंत त्याच्यामध्ये भेदभाव नसतो. सगळेजण एकत्र बसता, एकत्र येता, एकत्र नसतात. आणि आता गणपतीमुळे आमच्या स्कूलमध्ये वेगवेगळे प्रकारचे कार्यक्रम होतात आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे फक्त टीचर्स नाही आरती करत, स्टुडंट आरती करत, त्यांच्यासोबत त्यांचे पॅरेंट्स येत आहे.
पॅरेंट्स पण. वा वा.
जसे पाचवीपासून ते दहावीपर्यंत नर्सरीचे पॅरेंट्स येतात. सगळ्यात प्रथम ते येतात, पॅरेंट्स लोक येतात आणि ते हे करतात. तर मला फार आनंद होतो मी या शाळेत काम करतोय त्यामुळे. Thank you.
आपण पाहतोय की एक उत्साह आपण बघितला त्यांच्या बोलण्यात ना की आम्हाला जे काही संस्था चालक आहे, संस्था चालक प्रचंड आम्हाला मदत करतात. कुठल्याही प्रकारचा भेदभाव आमच्यामध्ये ठेवला जात नाही. आम्ही जो काही प्रस्ताव मांडला असेल तो प्रस्ताव ते अगदी हसत खेळत ते मान्य करतात. सिंधी समाज जो काय हा निर्वासित समाज आधी समजला जायचा आणि मग पोटा पाण्यासाठी ते आपापल्या परीने अनेक शहरामध्ये विखुरले गेले आणि आपला एक ग्रुप करून राहू लागले. काय आपण त्यावेळची परिस्थिती आणि आजचा जो काही सिंधी समाज आहे, काय सांगाल आपण?
सर्वात अगोदर आपली चूक दुरुस्त करून देतो. आम्ही कुठल्या दुसऱ्या देशातून निर्वासित म्हणून आलेले नाही आहेत. आम्ही हिंदू धर्माच्या रक्षणासाठी जेव्हा बलिदान द्यायची वेळ आली तेव्हा ती आम्ही दिलेली आहे. जे काही विभाजनाच्या वेळा काही चुका झाल्या आहेत त्याच्यामुळे आपल्याला एक भूभाग जो होता तो आपल्याला दुसऱ्या धर्माच्या आधारे निर्माण झालेल्या देशाला द्यावा लागला आणि आम्ही तिथं हिंदू म्हणून होतो.
बरोबर.
आम्हाला सांगितलं गेलं होतं इस्लाम स्वीकार करा, पण आम्हाला ते कदापि मान्य नाही, म्हणून आम्ही आपलं सर्वस्व सोडून आम्ही तेव्हा, आता माझे व्यक्तिगत बोललो तर आम्ही फार श्रीमंत होतो, ते श्रीमंत होतो, पण इथं आमच्या आजोबांनी, आमच्या काकांनी गरुड हायस्कूलला 1.5 रुपये रोजप्रमाणे कौल फिटिंग करायचं काम केलेलं आहे.
बरं.
ती परिस्थिती होती, पण धर्माच्या नावाने आम्हाला काहीही त्रास झालेला नाही. आम्ही आनंदाने तो सर्व काही स्वीकारलेला आहे. आणि दुसरं राहिलं जे समाजाची गोष्ट आपण सांगितली, तर आमचा समाज संस्कृतीने समृद्ध आहे.
आमचा समाज जो आहे तो संस्कृतीने समृद्ध असा समाज आहे. हिंदू धर्म मानणारा आमचा समाज आहे. आणि त्यांनी मगाशी एक चूक दुरुस्त केली. आपल्याकडे म्हणजे अगदी रूढ अर्थाने असं म्हणलं जातं की निर्वासित आहेत, हे तिकडून आलेत, पण त्यांनी असं सांगितलं की या भारताच्या स्वातंत्र्यामध्ये देखील आमचं योगदान आहे. आणि आज जी काही या भारतामध्ये अर्थव्यवस्था जी काही मजबूत होते, जो काही व्यापार आमच्या थ्रू चालतो, त्या व्यापाराच्या माध्यमातून या देशाची आम्ही देखील सेवा करतो. मॅडम, आपण देखील आहात, काय आपण सांगाल या गणपती उत्सवाचं? काय लोक पालकांना अपूर्व वाटतं किंवा आपण काय सांगाल?
सर्वप्रथम मी तुमच्यावाले धन्यवाद म्हणते की तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल आभारी. तसेच रिस्पेक्टेड हर्षकुमार रेलन सर, त्यांनी जी हे आणि आमचे बॉडी मेंबर जे आहेत ते आम्हाला सपोर्ट करतात. त्याचबरोबर गणपती बाप्पाच्या कृपेने आम्हाला जो आशीर्वाद भरभरून मिळतो तो आमच्या वर्षभरासाठी आमच्या पाठीशी उभा राहणार आणि आम्हाला तो बुद्धीचे प्रतीक म्हटल्यावर त्यामुळे आम्ही त्याच्याच बुद्धीप्रमाणे आम्ही आमच्या मुलांना घडवण्याचं काम करत असतो.
क्या बात है. बरोबर, करेक्ट करेक्ट करेक्ट.
धन्यवाद.
एक महत्वाची प्रतिक्रिया मॅडमने दिली आपल्याला की गणपती देवता जी काय आहे ती बुद्धीची, कलेची देवता देखील समजली जाते. म्हणून या शाळेमध्ये जो काही गणपती बाप्पा विराजमान झाला आहे तो आम्हाला बुद्धी देतो, बुद्धिदाता तो आहे आणि आम्हाला त्याच्यातून प्रेरणा मिळते. वर्षभर आम्ही या गणपतीच्या आशीर्वादातून आम्ही काम करतो. काय सांगाल मॅडम आपण, काय वाटतं आपल्याला?
धन्यवाद तुम्हाला सगळ्यांना, तुम्ही आम्हाला इथे बोलण्याचा चान्स दिला. मी सगळ्यात आधी आमच्या चेअरमॅन सर, बाकी स्कूलचे मेंबर्स, त्यांचे मी खूप मनापासून धन्यवाद करते, कारण ते असल्यामुळे आमच्या स्कूलमध्ये विविध प्रकारचे सण, क्रीडा, उत्सव सगळे साजरे होतात आणि त्यामुळे मुलांना पण छान प्रकारे कळतं की सणांचा काय अर्थ आहे.
थोडं मोठं
आम्ही पालकांना पण थोडं म्हणजे आरती ह्या वर्षी आम्ही पूर्ण पालकांना 1st to 10पर्यंत त्यांनाही बोलवलेलं आहे. कोणत्याच स्कूलमध्ये असं होत नाही की पालकांना आरती वगैरे दिली जाते, बट आमच्या स्कूलमध्ये होतं, हे आमच्या सरांमुळे होतं.
दिली जाते
Thank you.
या वारात गणपती उत्सव साजरा करत असताना सगळ्यांचा विचार केला जातो, विद्यार्थ्यांचा देखील केला जातो. नुसतं संस्था चालकच इथे आरती करत नाही किंवा शिक्षकच फक्त गणपती सेवा करत नाही, तर विद्यार्थी जे असतील विद्यार्थ्यांमधून देखील पालक जे असतील त्या पालकांना देखील आम्ही आरतीचा मान देत असतो, आरतीचा सन्मान देत असतो. आपण काय या गणपती उत्सवानिमित्त आपण आवाहन करणार लोकांना किंवा काय आपल्याला वाटतंय?
गणपती हा जो एक उत्सव आहे ना, याचा मागचा हेतू तर स्वातंत्र्यानिमित्त लोकांनी एकत्र यावं, जनजागृती व्हावी म्हणून हा सण साजरा केला जात होता. मी एक नगरसेवक आहे. मी धुळेकर निवासियांना एकच गोष्ट सांगेन, स्वच्छता ठेवा, कर नियमित भरा, कुठे काही चुकीचं होत असेल तर व्यक्त व्हा.
निमित्त भरा, बरोबर,
आता लोकांनी काय केलेलं आहे, व्यक्त होणे बंद केलेलं आहे.
बंद
तर मी सर्वांना सांगेन, अन्याय कुठे होत असेल, कुठे चुकीचं काम होत असेल आणि धर्माचा आदर करा. आपल्या सनातन हिंदू धर्माची जी ज्या काही आपली शिकवण आहे त्याला विसरू नका. आपण फार लकी आहोत की आपण या हिंदू सनातन धर्मामध्ये जन्माला आलो आहोत. सर्वात प्राचीन असा हा धर्म आहे. आज आमची जी मुलं आहेत जे इथून शिकून गेलेली आहेत, काल मला अमेरिकेहून आमच्या एका मुलाने, विद्यार्थ्याने एक व्हिडिओ पाठवलेला आहे की सर तुम्ही इथं सण साजरा करत आहात, आम्ही अमेरिकेतसुद्धा हा सण साजरा करत आहोत. त्याची मिरवणुकीची त्याने मला चित्र तिथून पाठवली. मला अभिमान वाटला की आम्ही त्यांच्यावर सनातन धर्माचे जे संस्कार घडवले आहेत त्या संस्काराची आम्हाला रिझल्ट मिळतो आहे.
हा श्रेयांनी सांगितलं की मी त्यांना असं विचारलं की काय तुमची प्रतिक्रिया असणार आहे या सणाच्या बाबतीत, त्यांनी असं सांगितलं की तुम्ही शिस्त पाळा, कायदा पाळा आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही व्यक्त व्हा. तुमच्यावर जर अन्याय होत असेल तर तुम्ही व्यक्त व्हा. आजकाल लोकांनी व्यक्त होणं बंद केलं आहे. मी खरं सांगतो हर्षजी, मला जेव्हा सचिनने सांगितलं की आपल्याला नवजीवन इंग्लिश स्कूलमध्ये जाऊन आपल्याला गणपती बाप्पा कव्हरेज करायचं आहे, त्यावेळेला मला जरा थोडं टेन्शन आलं होतं की अरे सगळे इंग्लिश मिडियमची लोकं असणार सगळे, मग आपल्याला तर काही म्हणजे इंग्लिश असं एवढं फर्राटे जर इंग्लिश येत नाही, त्यावेळेला आम्ही पण इच्छा असून देखील इंग्लिश मिडियममध्ये शिकू शकलो नाही. पण आत्ता ज्यावेळेला तुमच्याशी मी चर्चा केली त्यावेळेला आपण एवढी उत्तम मराठी बोलतात, खरं म्हणजे खरोखर आपलं अभिनंदन केलं पाहिजे. उत्तम मराठी बोलले.
है, बट बच्चे हिंदू है.
नाही नाही, होत आहे. सर्व समाजाचे मुलं जे काय आहेत इथं सगळे शिकतायत आणि मी तुम्हाला सांगतो की इथं आल्यानंतर माझं टेन्शन दूर झालं. अतिशय उत्तम असा संवाद झालेला आहे. मी असं म्हणतो की या शाळेचा जो काय आहे, या शाळेचा सगळ्यांनी जो आहे तो एक संदेश घेतला पाहिजे आणि आपल्या देखील शाळांमध्ये आपले देखील सण जे काय आहेत कसे साजरे करता येतील आणि विद्यार्थ्यांपर्यंत आपली संस्कृती कशी पोहोचवता येईल याचा विचार केला पाहिजे. मी पुन्हा एकदा या न्यू इंग्लिश स्कूल जी आहे यांचा मी पुन्हा एकदा आभार मानतो आणि अशाच प्रकारे त्यांनी सातत्याने मुलांवरती संस्कार करत राहिले पाहिजे आणि आपली जी काही संस्कृती आहे, आपली संस्कृती जोपासण्याचं काम केलं पाहिजे. पुन्हा आपण एका नवीन गणपतीच्या कार्यकर्त्यांशी, नवीन गणपतीच्या भक्तांशी आपण चर्चा करणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा फक्त Mee Maharashtra Channel.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.